मंत्री पंकजा मुंडे असोत किंवा माजी मंत्री धनंजय मुंडे असोत, या दोन्हीवरती कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये या वर्षभरामध्ये टीका पाहायला मिळत आहेत.
एक लक्षात ठेवायचं, आंब्याच्या झाडालाच दगडं मारली जातात, ज्याला फळ नसतं त्याला कोण दगडं मारत नाही. भगवान बाबा बी टीका झाली लागलं होतं, संत तुकारामला बी सहन करावं लागतं, महात्मा फुलेंना सावित्रीबाईलाही सहन करावं लागलं होतं. ज्याला मोठं व्हायचं आहे ना त्याला दगड खावं लागतात.
माझ्यासोबत महादेव जानकर साहेब आहेत. काय दसरा मेळाव्याला आलायत, काय नेमकं प्रतिक्रिया, ही तयारी पाहतात?
काय नाही, मी आदरणीय मुंडे साहेबांच्या पासून ह्या भक्ती आणि शक्ती भगवान बाबाच्या दर्शनाला आम्ही येतो आणि वर्षात एकदा आशीर्वाद घेऊन आम्ही 365 दिवस चांगलं जीवन जगतो. या राज्यातला शेतकरी दीनदलित सुखी राहावा आणि सारी संकटं दूर व्हावीत म्हणून आशीर्वाद मागण्यासाठी सावरगावला मी दरवर्षी येतो. मुंडे साहेबांनी जी परंपरा पाडली होती ती आता आमची भगिनी पंकजाताईनं चालू ठेवली आहे आणि मी हयात असेपर्यंत मी ह्या सावरगावला येत राहणार आहे.
आता मंत्री पंकजा मुंडे आहेत, सरकारच्या माध्यमातून पूर परिस्थितीमुळे नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं, मात्र त्या संदर्भातला चांगला निरोप घेऊन येतील असं काही अपेक्षा?
नाही, आमची भगवान बाबाच्या चरणी या राज्य सरकारला प्रार्थना आहे की शेतकऱ्यांना आम्हाला दिलासा द्यायची भूमिका लवकरात लवकर करावी आणि सातबारा आमचा कोरा करावा, ही आमची राज्य सरकारला विनंती आहे.
धनगर समाजाचे देखील आंदोलनं चालू आहेत आरक्षणासंदर्भात, त्या संदर्भात
आज इथं कसं आहे, आरक्षणाचा हा नाही, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी ह्या दृष्टीनं घडावं. जो जो आरक्षण मागतोय त्याला आरक्षण द्यायची भूमिका करावी, ही आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे.
राष्ट्रसंत भगवान बाबा की।
प्रति दरवर्षी तुम्ही या दसरा मेळाव्याला येतात, मात्र मागच्या वर्षीचा दसरा मेळावा आणि या वर्षीचा होणारा दसरा मेळावा काय वेगळं चित्र पाहायला मिळेल?
काय नाही, काय होते, दरवर्षी भगवान बाबावर प्रेम करणारा वर्ग आहे तो येत राहतो. ह्या बारीनं देखील आता मागच्या बारीनं आमची बहीण मंत्री नव्हती, आता मंत्री आहे, त्यामुळे थोडासा उल्हास असणार ना लोकात, तेवढं होत राहणार. आणि ते ह्यातनं आम्ही सत्तेत असू नसू, जिथं जिथं आमच्या समाजाच्या हिताची कामं आहेत तिथं तिथं आम्ही ह्या प्रोग्रामला येत राहणार आणि ह्या गडावरून सर्व समतेचा संदेश द्यायची भूमिका आम्ही अदा करणार आहेत.
मंत्री पंकजा मुंडे असोत किंवा माजी मंत्री धनंजय मुंडे असोत, या दोन्हीवरती कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये या वर्षभरामध्ये टीका पाहायला मिळत आहेत.
एक लक्षात ठेवायचं, आंब्याच्या झाडालाच दगडं मारली जातात, ज्याला फळ नसतं त्याला कोण दगडं मारत नाही. भगवान बाबावर बी टीका झाली, संत ज्ञानेश्वराला बी सहन करावं लागलं होतं, संत तुकारामला बी सहन करावं लागतं, महात्मा फुलेंना सावित्रीबाईलाही सहन करावं लागलं होतं, अहिल्याबाई होळकरला. ज्याला मोठं व्हायचं आहे ना त्याला दगड खावं लागतात.
देव बनताना गवंडी ज्याप्रमाणे पत्थर मारून त्याला घडवतो त्यावेळेसच देव बनला जातो. त्यामुळे अशा माणसांच्या मागे होत राहतं, तेवढं सहन करायची ताकद आम्हाला, फुलं खायची बी ताकद आहे आणि शिव्या खायची बी ताकद आम्हाला भगवान बाबाने दिलेली आहे.
धन्यवाद. हे होते महादेवजी जानकर आणि यांच्या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखी नवीन अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, सावरगाव.